नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी योगेश पवार आपला सर्वांचं Krushi Shastra या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या भागामध्ये सोयाबीन पीक घेतले जाते त्या भागामध्ये सोयाबीन पीक कापणीला आलेलं आहे आणि बऱ्यापैकी कापणी झालेली आहे. तर अशा भागामध्ये सततच्या पावसामुळे अनेक प्रकारचं तण झालेलं आहे. या तणाच्या नियंत्रणासाठी आज मी तुम्हाला दोन तणनाशकं असे सांगणार आहेत की ज्याने तुम्हाला 100% नियंत्रण मिळणार आहे. पहिलं म्हणजे ग्लायफोसेट 41% SL फॉर्म्युलेशनमधलं तणनाशक, जे की आपण नेहमी वापरतो. पण आता यामध्ये आपल्याला अजून एक तणनाशक ॲड करायचं आहे, ते म्हणजे ग्लुफोसिनेट अमोनियम 13.5% SL फॉर्म्युलेशनमधलं तणनाशक. हे दोन्ही तणनाशक तुम्हाला 100 मिलीप्रमाणे 15 लिटर पाण्यासाठी घेऊन फवारणी करायची आहे आणि फवारणी करताना एक काळजी एवढी घ्यायची आहे की पाणी तुम्ही स्वच्छ वापरणार आहात. हे दोन्ही तणनाशक एकत्र करून फवारणी केल्याने तुम्हाला 5 ते 7 दिवसामध्ये 100% रिझल्ट मिळणार आहे. तर हे दोन्ही तणनाशक एकत्र करून तुमच्या शेतामध्ये फवारणी नक्की करा आणि रिझल्ट कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.